बॉल कोण टाकणार नाही माझ्या.
अर्पिता, गो अर्पिता, अर्पिता, गो अर्पिता.
ये मग बुतून.
गो, शाळेत उशीर होता, लवकर चल शाळेत.
वाईट सांग गो.
शिरा पडली आता मोबाईल फुटणार नाही तो.
तुका बस गो, तुका काय समजता?
माका सगळा समजता. तू आता खेळ मोबाईल आहे, माका मोबाईल बॉल खेळायचं सांग पहिले.
तो बताया.
ओ चला चला, लवकर चला, उशीर झालो. ओ कुठले की काय, चल लवकर.
वाईट सांग गो.
तो मोबाईल दी टाकून आणि चल शाळेत.
तुका काय समजता गो?
सगळा कळता. चल गो, आम्ही खेळूया. चुलीत घाल बाई तो मोबाईल.
मग तू वाढून देतल काय?
हो, आमच्या येतो त्या पडा शिरा.
हा बाजार व्हॉलीबॉल खेळतोय.
काय रे मुलांनो, आज शाळेत नाही जात?
जातो.
मग वाजले किती बघा.
जातो जातो, शाळेची तयारी करतो. चला गो, लवकर आवरा. रास्ता ताई किती मस्त आहे ना. आम्ही राजच्या घराकडे किती धिंगाणो घातलं तरी त्या काही एक बोला बोलणार नाही. नाही तर आमच्या घरा घराकडे तो दादा, त्याच्या पुढे ते काका, त्याच्या पुढे माझ्या बहिणी, नुसतो कंटाळो येईल. आमच्या घराकडे तसला.
आमच्या पण घराकडला तसला. आमच्या पण.
आमच्या मी बाई आज शाळेत नाही ना.
शाळेत ना किती बाबा आहे?
माझ्या ना पोटात दुखता बाई.
ओ वगीच नाटक करू नको गप, शाळेत चल. नाहीतर का वगीच नाटक करता असं.
गो, तुमच्या लक्षात आमा, आज बाईंनी पालकांका घेऊन शाळेत बोलावला.
अरे देवा, आता काय करूया?
देवा, आता काय करूया?
आज ना कोणी शाळेत जाऊया नको.
मजा मजा, आज सुट्टी. ए गप बसा, तुमचा मस्तक बरा. आम्ही आज जर कोणच शाळेत नाही गेलो आणि समजा ती बाई घराकडे गेली तर?
होय, तापो ना, ती बाई घराकडे गेली तर काय करूया?
ए राज, तू एक काम कर, हे दोघांका घेऊन तू शाळेत जा.
हो, मी नाही शाळेत जाणार. तुम्ही नाही तर आम्ही
आम्ही पण नाही जाऊचो, मला ती शाळा. चला.
होऊन जाऊ दे.
गाणी किती बंद केलास? ए पुरे आला नाचलास तितको, बस आता. हे काय ते थंड घेऊन ये जा आमच्या.
थांबा, घेऊन येतो.
अरे.
चल.
मी बाई अभ्यास करतोय.
करूक लाग अभ्यास, मोठी पोटी फुटाचा अभ्यास करीत असता बघू तुझ्या.
काय गो काय?
गप रे.
काय गो पोरांनो, काय करताय? अभ्यास करताय?
होय, अभ्यास करतो.
करा करा, अभ्यास करा. अभ्यास केला तरच प्रगती होतली.
प्रगती खैली, अधोगती होता, अधोगती दिवसांदिवस.
ह्यो मेलो ना काय काय बडबड असतं अधोगती.
ओ काय बडबड नाही ना, बघा जरा बारीक निरीक्षण करून.
तिया बंद तर बघ काय करतात पोरा. गो बायानो, काय करता? अभ्यास सोडून खेळता. चला अभ्यास लागा पुस्तक आहे तुमची, चला बाहेर काढा पटकन. दुसरा कर गो बाई, काय आहे मोबाईल? चल मोबाईल बाजूला ठेव, अभ्यासाक लाग, चल बघू तुझा पिक्चर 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 आता बघता.
पिक्चर बघतोय, तुमका बघूचो हा?
माका नको दाखव पिक्चर तो. कानाकडे आवाज पडून पिक्चर दाखवायचे तुका समजला? याचा पिक्चर बघता आता. आताच्या पिक्चरचा अर्थ असा, तेव्हा त्याचे पिक्चर काय होते? आता तो परशाकडे आर्चीकडे अर्थ तरी असा ऐसर तो शाळेचो टायमिंग झालो, जाणत नाही कशी करणार. वाजले किती रे?
दहा वाजले, दहा.
बघ कसं तोंडवर करून दहा वाजले सांगता. शाळेत कधी जातला? अरे हा, शाळेत कधी जातला?
अहो जातो जातो जातो.
हा तर आणि तुम्ही गो, तुम्ही शाळेत कधी जाताला? हा वाजले किती? टायमिंग झालं, चला शाळेत चला, उठा.
सुट्टी सुट्टी असा तुमका.
सुट्टी आज कसली मध्ये सुट्टी? आज सण नाही काय नाही. कॅलेंडर काय आता? कॅलेंडर दिसणार नाही.
त्याचा काय हा, मागची एक सुट्टी देवची रवलेली ती आज दिल्यानी.
असा असा तुमचं बाय बरा, सुट्टी उद्याची आज देतो. काय बा खरा नाही दिसणार. काय रे बरोबर या. अरे राज घ्या पेपर फोटो इलो मरे, मोठो फोटो असा.
चल दाखवा दाखवा.
हो हो, मोठो फोटो
वा किती छान छान फोटो असा.
लोगो
माझो इलो. अरे फाटलो ना पेपर. तो पेपर कोणी फाटलो पहिला सांगा. पेपर कोणी फाटलो? तू फाटला? हा कोणी फाटलो पेपर? कोणी फाटलो पेपर? पेपर कोणी फाटलो पहिला सांगा. फाटलो कोणी गो? बोला मग, मगाशी बोला होता पुढे पुढे. पेपर कोणी फाटलो?
फाटलो असत कोणतरी, तुम्ही इतकी आराडतास कित्याक?
अरे आता किती? अरे त्या फोटोत शहीद जवानांचे फोटो होते, फोटो समजला का पेपरात? कळता काय झाला?
असा ते फोटो काय झाला?
कानाखाली आवाज ना काय झाला? अगो त्या शहीद जवानांका वीरमरण दिला, वीरमरण समजला?
मग आमका काय करूचा?
आमका काय करूचा? अरे मेल्यानू, अरे त्या शहीद जवानांनी आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिल्यानी, कळता काय? आणि तुम्ही त्यांच्या फोटोचे चिंद्र चिंद्र करून टाकला. अरे त्यांचा देशात जय जयकार होता, जय जयकार. आता अरे तुम्ही मराठी माणसा, या देशाचे भावी नागरिक, या भारतभूमीचे सुपुत्र, आणि तुम्ही असा केला. तुमच्याकडनं माका ही अपेक्षा नाही होती. तुमच्याकडे आता बोलांका अर्थच नाही राहा. मेली वाऱ्यान आणि पुढची पुढची उत्तरा देत नुसती आता.
चाललाय मी.
ओ थांबा थांबा.
थांबा आता सामान का उपयोग? यांच्याने आता याला केलं ना मग अजिबात आवडत नाही.
हे बघा, या सर्वांच्या वतीने मी तुमची माफी मागते.
माफी आणि माझी, आता माझी माफी मागायला का उपयोग? यांका मी खूप चांगलं समजतोय, पण यांच्याने आता काय केला ना अजिबात मला आवडत नाही. मला काय, मी आता एक मराठी माणूस असतोय, या भारतभूमीचा सुपुत्र, या देशाबद्दल या देशाबद्दल मला खूप प्रेम असा म्हणून मी बोलतोय, कळता काय? सर त्यांचे बाईंका जेवण आहे, जे बाईंका विचारतात तर शाळेत ह्या मुलांका ह्याच शिकवतात काय, नुसती पुढची पुढची उत्तरं देतात. मग लहान मोठा काय समान नाही का? का नाकल्यावर करतात पुढे का बघता? हा या बाई या, तुमचीच कमी होती. तुम्ही त्या पोरांका ह्याच शिकायचं, ह्याच शिकायचं शाळेत? हा पोरांका
मी काय काय मी काय केलं? या शाळेत आली म्हणून मी बघायला आले.
ओ बाई सॉरी हा, या तुमची काहीच चूक नाही. काय रे, कोणी फाटला तो पेपर? कोणी फाटला पेपर? कोणी फाटला? अरे बोला ना, कोणी फाटला पेपर? अरे त्या पेपरात ना त्या शहीद जवानांचे फोटो होते. अरे ते जवान आपल्या देशासाठी त्या अति देशाच्या सीमेवर राहून लढतात, या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती देतात आणि तुम्ही त्यांचेच फोटो फाडून टाकले. अरे ते आपल्या प्राणाची आहुती देतात, त्या अतिरेक्यांशी लढतात, म्हणून तर आज आपण सुरक्षित आहोत, जिवंत आहोत. नाहीतर ना या देशाची केव्हाच वाट लागली असती. कळलं ना तुम्हाला? पण तुमच्याशी बोलून काय उपयोग आहे?
आमका माफ करा, आमची चूक झाली.
आम्ही तुमका तेव्हाच माफ करू, तुम्ही जेव्हा या देशासाठी काहीतरी करून दाखवशाल.
आता तुम्हीच सांगा आम्ही काय करूचा?
मी सांगू काय करायचं ते? तुम्ही सगळ्यांनी ना खूप शिकून मोठं व्हायचं आणि या देशाचे चांगले नागरिक, या भारतभूमीचे सुपुत्र म्हणून तुमची जी कर्तव्य आहेत ना ती चांगल्या प्रकारे पार पाडायची. त्या आर्ची सारखं सिनेमात नाटकात काम करून खूप पैसे मिळवायचे, बंगला, गाडी, मस्त मजेत जीवन जगायचं. पण त्यातले थोडे तरी पैसे ना त्या जवानांच्या कुटुंबियांना देऊन त्यांना आर्थिक मदत करायची. कुणीतरी ना डॉक्टर होऊन लोकांना जीवदान द्यायचं, समाजकार्यात का- भाग घेऊन स्त्रियांवर आणि मुलींवर होणारे अन्याय दूर करायचे. कळलं ना?
तुम्ही बरोबर बोलतात. डॉ- शिवाजी महाराज, महात्मा गांधी, बाळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले यांसारख्या अनेकांनी आपल्या देशासाठी प्राण दिले, या भारतभूमीसाठी सुद्धा, आणि आपल्या समोर एक चांगली प्रे- प्रेरणा ठेवून गेले. तेव्हा तुम्ही पण त्यांच्यासारखी चांगली कामगिरी पार पाडा आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करा.
हो, आणि या भारतभूमीचा प्रेम, सदाचार, संस्कार, अहिंसा यांचा समृद्ध वारसा कडे कपारीतून सह्याद्रीच्या कोपऱ्या कोपऱ्यातून हिमालयाच्या शिखरापर्यंत पोचवा. तुमचं हे देशप्रेम आणि तुमचं शौर्य पाहून भारतभूमी मनो मनाने प्रसन्न झाली पाहिजे. तेव्हाच भारत माझा देश आहे हे शब्द तुमच्या मुखात शोभून दिसतील.
बरोबर बोलतात तुम्ही.
आम्ही आज संकल्प करतोय.
आम्ही आज संकल्प करतोय.
आम्ही सगळेजण या देशासाठी, या भारतभूमीसाठी नक्कीच काहीतरी चांगलं करून दाखवू.
आम्ही सगळेजण या देशासाठी, या भारतभूमीसाठी नक्कीच काहीतरी चांगलं करून दाखवू.
वा वा वा, अशीच प्रगती करा.